बोय मासा खाडीच्या जवळपास किंवा खाडीत, समुद्रातही मिळतो, पण खाडीत मिळालेला असेल तर त्याला थोडा रॉकेलसारखा स्मेल येतो. तर ती तळण्याची एक थोडी वेगळी पद्धत आहे. आपण लास्ट व्हिडिओमध्ये त्याची चटणी पाहिली होती कोळी पद्धतीने, त्याच्यामध्ये चिंच घालून आणि छान असं स्वच्छ हळद मीठ लावून धु धुतलं की त्याचा तो स्मेल थोडा कमी होतो. हे तिने समुद्रातले आहेत सांगितलं, पण मी जेव्हा चटणी बनवली तेव्हा त्याला थोडा रॉकेलचा स्मेल आला होता. कटिंग करून आणले बाजारातनं ना की त्याला हळद आणि मीठ लावून एक अर्धा तास ठेवून स्वच्छ धुवून घ्या. दोन तीन पाण्यातनं चांगले स्वच्छ धुवायचे. नंतर हळद अर्धा चमचा, मालवणी मसाला एक चमचा, आलं लसूण पेस्ट एक चमचा, मीठ चवीनुसार आणि कोकमाचा आगळ. आता ह्याला ना थोडा कोकमाचा आगळ जास्त लावायचा, आंबट तिखट असं, कारण मग तो जो स्मेल जो येतो ना खाताना तो अजिबात येत नाही. स्मेल जरी आला ना तरी चवीला हा सगळ्यात अप्रतिम मासा. मध्ये एकच काटा असतो आणि छान लागतो. रवा लावून कुरकुरीत तळला ना की तो माशाचा सार भाताबरोबर, चपाती भाकरीबरोबर अप्रतिम चवीला लागतो. पण तो जेवढा तुम्ही मसाल्यामध्ये छान मॅरिनेट कराल ना तेवढा त्या स्मेल तो त्याचा कमी होतो. नॅचरली काही खाडीतल्या माशांना थोडा स्मेल असतो. मसाला लावून एक अर्धा तास ठेवलं मॅरिनेट करायला. त्याच्यानंतर रव्यामध्ये मीठ, लाल तिखट घालून छान असं ते घोळून घेतले आणि खोबरेल तेलामध्ये मीडियम टू हाय गॅसवर, फिश मीडियम टू हाय गॅसवरच तळायचा, लवकर तळून घ्यायचा कारण तो लवकर कुक होतो, आतमध्ये मॉइस्ट राहतो आणि आतलं मांस चांगल्या प्रकारे खाता येतं. खोबरेल तेलामध्ये शॅलो फ्राय करून घेऊया. दोन्ही बाजूनी कुरकुरीत तळायचं आहे. तयार आहे बोय मासा तवा फ्राय.